मुलांनो, आज आपण कर्म म्हणजे काय आणि वाक्यातले कर्म कसं ओळखायचं ते पाहणार आहोत आणि त्याचबरोबर वाक्यामध्ये कर्म आहे की नाही हे कसं ओळखायचं ते देखील पाहणार आहोत. तर कर्म कशाला म्हणतात? तर वाक्यात क्रियापदाने दाखवलेली क्रिया कोणावर किंवा कशावर झालीये हे ज्या शब्दामुळे कळते त्या शब्दाला कर्म म्हणतात. आता कर्म काढताना नेहमी लक्षात ठेवायचं की पहिला कर्ता काढायचा. आता तुम्हाला जर कर्ता कसा काढायचा हे जर माहीत नसेल तर माझ्या याआधीच्या व्हिडिओमध्ये मी कर्ता कसा काढायचा याबद्दल सविस्तर माहिती सांगितलेली आहे. जर तुम्हाला बघायची असेल तर आय बटनवर जाऊन तुम्ही ती बघू शकता. तर आपण आधी एक वाक्य बघूया. आजी गोष्ट सांगते. आता आजी गोष्ट सांगते यामध्ये क्रियापद कोणते आहे? तर ज्यामुळे क्रियापद कशाला म्हणतात? तर ज्या शब्दामुळे आपल्याला वाक्यातील क्रियेचा बोध होतो त्याला म्हणतात क्रियापद. तर या वाक्यामध्ये क्रियापद कोणते आहे? सांगते. प्रथम क्रियापद शोधल्यानंतर त्या क्रियापदामधील मूळ धातू शोधायचा. म्हणजे या सांगतेमध्ये जो जोडलेला शब्द कुठला आहे ते तो काढून टाकायचा. तो काढल्यानंतर आपल्याला मिळतो मूळ धातू. त्यामुळे इथे मूळ धातू आहे सांग. आता कर्ता काढताना काय करायचं, हे जो हा जो मूळ धातू मिळाला आहे त्याला नारा, नारी किंवा नारी हा शब्द जोडायचा. म्हणजे इथे काय होणार, सांगणारा, सांगणारी किंवा सांगणारे. तर इथे आजी ही स्त्रीलिंगी आहे, त्यामुळे आपण काय करणार, इथे सांगणारी हा शब्द जोडायचा आणि त्याला कोण किंवा काय हा प्रश्न विचारायचा. म्हणजे इथे काय येणार, सांगणारी कोण. तर सांगणारी इथे कोण आहे, आजी. त्यामुळे इथे या वाक्यातील कर्ता येणार आजी. आता आपण कर्ता ओळखला. आता कर्ता ओळखल्यानंतर काय करायचं, आता आपल्याला कर्म ओळखायचं आहे. तर कर्म ओळखताना काय करायचं, जो मूळ धातू आहे त्या मूळ धातूला ण्याची हा प्रत्यय लावायचा. म्हणजे इथे मूळ धातू आहे सांग, तर सांगला आपण जोडणार ण्याची, मग सांगण्याची. आणि पुढे प्रश्न काय विचारायचा, क्रिया कशावर किंवा कोणावर घडली. म्हणजे सांगण्याची क्रिया कोणावर घडली. तर या वाक्यात सांगण्याची क्रिया कोणावर घडतेय, तर गोष्ट, गोष्टीवर सांगण्याची क्रिया घडते. त्यामुळे या वाक्यातील कर्म आहे गोष्ट. बघा, तुम्हाला अधिक स्पष्ट आणखीन आपण काही पुढे उदाहरणं घेतलेत त्यातून तुम्हाला स्पष्ट होईल कर्म कसं काढायचं. बघा, पुढचं उदाहरण आहे मुलगी गाणे गुणगुणते. पहिलं काय करायचं, क्रियापद ओळखायचं. क्रियापद काय आहे याच्यामध्ये? गुणगुणते. मग काय करायचं? त्यातला मूळ धातूचा काढायचा. मूळ धातू काय आहे? गुणगुणतेमध्ये गुणगुणणे हा मूळ धातू आहे. मग आता आपल्याला काय करायचं आहे? कर्ता काढायचा आहे. कर्ता कसा काढणार? त्याला नारा, नारी, नारे हा शब्द जोडणार. म्हणजे गुणगुणणारा किंवा गुणगुणणारी. इथे मुलगी आहे, ती स्त्रीलिंगी आहे, म्हणजे आपण काय जोडणार? गुणगुणणारी, नारी जोडणार. आणि त्याला प्रश्न विचारणार कोण? गुणगुणणारी कोण? तर गुणगुणणारी कोण आहे? मुलगी. त्यामुळे मुलगी ही काय येणार इथे? कर्ता येणार. आता आपल्याला कर्म शोधायचं आहे. तर कर्म शोधण्यासाठी काय करायचं? मूळ धातू काय होता? गुणगुणणे. त्या गुणगुणण्याला आपण काय करणार आहोत? ण्याची हा पर्याय प्रत्यय जोडणार. म्हणजे गुणगुणण्याची, गुणगुण हा मूळ धातू आहे, गुणगुणण्याची क्रिया कशावर घडली? तर गुणगुणण्याची क्रिया कशावर घडली? गाण्यावर. त्यामुळे इथे कर्म काय येणार? गाणी. बघा पुढचं उदाहरण, आजी भाजी निवडते. प्रथम आपण काय बघणार? क्रियापद निवडते. मग याच्यामधला मूळ धातू काय येणार? निवड. हा प्रत्यय काढून टाकायचा. मूळ धातू शोधण्यासाठी काय करायचा? प्रत्यय काढून टाकायचा. इथे पण आपण हा प्रत्यय ते हा काढला, तर निवड. मग काय करायचं? पहिलं कर्ता शोधायचं. कर्ता शोधण्यासाठी काय करणार? नारा, निवडणारा, निवडणारी, निवडणारे. तर त्या वाक्यामध्ये जशी वाक्याची रचना आहे त्याप्रमाणे आपण जोडायचं. तर मग इथे काय येणार? निवडणारी. कोण? निवडणारी कोण आहे? तर आजी. तर आजी हा काय आला? कर्ता. मग कर्म शोधण्यासाठी काय करायचं? जो मूळ धातू आलाय त्याला ण्याची हा प्रत्यय जोडायचा. मग निवडण्याची क्रिया कशावर झाली आहे? तर भाजीवर. म्हणून इथे कर्म काय येणार? भाजी. आता पुढे बघा पुढचं उदाहरण, मुले शाळेत डबा नेतात. क्रियापद काय आहे? नेतात. आता इथे काय करणार? इथे मूळ धातू काय येणार? नेणे. नेणे हा मूळ धातू येणार. मग जर आपल्याला कर्ता काढायचा असेल तर काय करणार? नेण्याची, नेण्याची. इथे कर्ता आधी आपण शोधणार आहोत, तर त्याला काय जोडणार? नारा, नारी, नारे. म्हणजे नेणारा, नेणारी, नेणारे. मग इथे नेणारा कोण आहे? कोण हा प्रश्न विचारायचा. तो इथे कोण आहे? मुले. म्हणजे हा कर्ता येणार. आणि कर्म काढण्यासाठी आपण काय करणार? तर त्याला ण्याची जोडणार. म्हणजे नेण्याची क्रिया कशावर घडली आहे? तर कोणाला नेलेलं आहे? तर नेण्याची क्रिया ही डब्यावर घडली आहे. त्यामुळे इथे कर्म येणार डबा.
आता तुम्हाला असा प्रश्न पडेल की आपण कर्म काढतोय तर मग कर्ता कशाला शोधतोय? तर तो कर्ता कशाला शोधतोय हे बघण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. तर कर्ता का गरज आहे, वाक्यातील कर्ता कर्म काढण्यासाठी कर्ता शोधण्याची काय गरज आहे ते आपण पुढे काही उदाहरणं बघणार आहोत, त्यावरून तुम्हाला लक्षात येईल. आता बघा पुढचं उदाहरण बघा, मला चंद्र दिसतो. आता यामध्ये क्रियापद काय आहे? दिसतो. आता मूळ धातू काय येणार? यातला हा जोडलेला शब्द तो काढून टाकला, मग राहिलं काय? दिस. आता बघा मूळ धातूला आपण नारा, नारी, नारे जोडणार का? कर्ता काढण्यासाठी, म्हणजे दिसणारा, आणि प्रश्न विचारणार कोण? दिसणारा कोण? मग ते दिसणारा कोण आहे? मला चंद्र दिसतो यामध्ये दिसणारा कोण आहे? तर चंद्र. म्हणजे या वाक्यामध्ये कर्ता आला चंद्र. आता आपल्याला कर्म काढायचं आहे, मग आपण काय करणार? या मूळ धातूला ण्याची हा प्रत्यय जोडणार, म्हणजे दिसण्याची. आणि ती क्रिया कशावर घडली आहे, दिसण्याची क्रिया कशावर घडली आहे हा प्रश्न विचारल्यानंतर आपल्याला काय वाटतंय की उत्तर चंद्रच येतंय. दिसण्याची क्रिया कशावर घडली आहे? चंद्रावर. मग चंद्र तर कर्ताय, मग कर्म कुठलं? मग अशा वेळेला आपल्याला ज्या वेळेला प्रश्न पडतो की या वाक्यामध्ये कर्म कुठलं आहे, तर ते काढण्यासाठी काय करायचं? कर्त्याला, यासाठी आपण कर्ता आधी काढलाय, कर्त्याला ने ने प्रत्यय जोडायचा, म्हणजे कर्त्याला ने जोडायचं, कर्त्याला ने जोडायचं आणि जे क्रियापद आहे त्याला ला किंवा ली किंवा ले किंवा ल्या यापैकी एक कुठलाही प्रत्यय जोडायचा. आणि हे जोडून जे वाक्य तयार होईल ते वाक्य, त्याच्या वाक्याची रचना जर योग्य असेल, जर वाटत असेल की हे जोडून वाक्य बनतंय, तयार होतंय, तरच त्या वाक्यामध्ये कर्म आहे, अन्यथा त्या वाक्यात कर्म नाही. आता बघा, कर्ता आहे चंद्र, म्हणजे चंद्राने जर आपण असं वाक्य शब्द बनवला आणि क्रियापदाला जोडला ला, दिसला, तर काय होणार? मला चंद्राने दिसला किंवा मला चंद्रने दिसला, तर ते वाक्य, किंवा चंद्रने मला दिसला, तर ते वाक्यची रचना योग्य होत नाही. आणि अशा वेळेला जेव्हा वाक्याची रचना योग्य होत नाही तेव्हा त्या वाक्यामध्ये कर्म नसते. म्हणजेच प्रत्येक वाक्यामध्ये कर्म असेलच असं नाही. आणि म्हणून कर्म आहे की नाही हे शोधण्यासाठी आपण कर्ता आधी शोधतो. कळलं तुम्हाला आपण कर्ता का शोधतोय? आपण आता यावर आधारित उदाहरणं बघूया.
आता बघा दुसरं उदाहरण, गुलमोहर मोहक दिसतो. आता या वाक्यामध्ये बघा काय आहे, पहिला आपण काय बघतो नेहमी, कर्ता काढतोय. त्या कर्ता काढण्यासाठी आपल्याला क्रियापद पाहिजे. तर दिसतो हा हे काय आहे, क्रियापद आहे. तर ह्या क्रियापदामधला आपण काय करणार, मूळ धातू शोधणार. मूळ धातू काय येणार इथे, दिस. आता आपल्याला कर्ता काढण्यासाठी आपण काय करणार, नारा नारी नारे जोडणार, म्हणजे दिसणारा. आणि कोण हा प्रश्न विचारणार, दिसणारा कोण. आता इथे दिसणारा कोण आहे, गुलमोहर मोहक दिसतो, म्हणजे मोहक दिसणारा कोण, मोहक दिसणारा कोण आहे, गुलमोहर. तर कर्ता इथे झाला गुलमोहर. आता आपल्याला काय करायचंय, कर्म शोधायचंय. तर कर्म शोधण्यासाठी आपण काय करणार, या क्रिया मूळ धातूला आपण न्याची हा प्रत्यय जोडणार, म्हणजे दिसण्याची. आणि क्रिया कशावर घडली आहे ते विचारणार. मग दिसण्याची क्रिया कशावर घडली, इथे जर आपण बघितलं तर गुलमोहर तर कर्ता आला, मग दिसण्याची क्रिया कोणावर घडली, मोहक नाही होऊ शकत, कारण मोहक हे काय आहे, विशेषण आहे. त्यामुळे दिसण्याची क्रिया कोणावर घडली याचं उत्तर आपल्याला इथे मिळत नाही. मग जर आपल्याला यामध्ये कर्म आहे की नाही हे जर बघायचं असेल तर काय करायचं, मी आधी सांगितल्याप्रमाणे जे कर्ता आहे, आता कर्ता काय आहे, गुलमोहर, त्याला ने हा प्रत्यय जोडायचा, गुलमोहर ने. आणि जे क्रियापद आहे त्याला ला ली ले म्हणजे दिसला, दिसली, दिसले हा प्रत्यय जोडून वाक्याची रचना योग्य होते की नाही पाहायची. म्हणजे गुलमोहरने मोहक दिसला, गुलमोहरने मोहक दिसली. बघा जोडून ले आणि ल्या, तर वाक्याची रचना योग्य होते का, त्या वाक्याची रचना योग्य होत नाही. त्यामुळे या वाक्यामध्ये कर्म नाही. कळलं? आता अजून एक उदाहरण बघूया. हरणाच्या कानात वारे शिरले. बघा क्रियापद काय आहे, शिरले. मूळ धातू काय येणार, शिर. आता कर्ता कसा काढणार, शिरणारा कोण, शिरणारा कोण आहे इथे, हरणाच्या कानात वारे शिरले, मग शिरणारा कोण आहे, वारा. म्हणजे इथे कर्ता आहे वारे. आता कर्म शोधण्यासाठी काय करणार आपण, या कर्त्याला ने हा प्रत्यय जोडायचा. वारेने असं नाही म्हणता येणार आपल्याला, वाऱ्याने. आणि जे क्रियापद आहे त्याचा जो मूळ धातू आहे त्याला ला ली ले ल्या जोडायचं. शिरला, शिरली, शिरले. हरणाच्या कानात वाऱ्याने शिरले, हरणाच्या कानात वाऱ्याने शिरला.
होतंय का वाक्य बरोबर? रचना योग्य होतेय का? नाही, वाक्यरचना योग्य होत नाही. त्यामुळे या देखील वाक्यामध्ये कर्म नाही. बघा अजून एक उदाहरण, राम राजकुमार आहे. तर बघा इथे क्रियापद काय आहे? आहे. आता मूळ धातू हिच्यातलं कसं काढायचा? तर इथे मूळ धातू आहे अस, अस. मग याला आपण नारा नारी नारे जोडणार, म्हणजे असणारा कोण, असणारा कोण म्हणजे राजकुमार असणारा कोण. इथे राजकुमार असणारा कोण आहे? राम. म्हणजे राम काय येणार? कर्ता. आणि कर्म कशासाठी काय सांगितलंय मी करायला? तर या कर्त्याला ने हा प्रत्यय जोडायचा, म्हणजे रामने नाही येणार, रामाने. आणि आपलं जे क्रियापद आहे म्हणजे मूळ धातू आहे क्रियापदाचा, त्याला काय जोडायचं? ला ली ले जोडायचं. म्हणजे रामाने राजकुमार असला किंवा रामाने राजकुमार असले, रामाने राजकुमार असल्या. वाक्य होतंय का रचना बरोबर? तर नाही. त्यामुळे या वाक्यामध्ये कर्म नाही. त्याच्या पुढचं बघा, राम राजा झाला. राम राजा झाला यामध्ये क्रियापद काय आहे? झाला. आता ह्याचं मूळ धातू काय येणार? तर ह्याचा मूळ धातू धातू येणार हो. बघा आता ह्याला नारा जोडल्यावर काय होणार? होणारा, म्हणजे राजा होणारा कोण? राजा होणारा कोण इथे? राम. मग राम काय आहे? कर्ता. आणि याला होण्याची क्रिया कोणावर घडली आहे? आता होण्याची क्रिया पण कोणावर घडली आहे? रामावरच. मग राम तर करताय, मग आपल्याला कर कर्म आहे की नाही बघण्यासाठी काय करणार आपण? कर्त्याला ने प्रत्यय जोडणार, रामाने. आणि क्रियापदाला लाली ले जोडणार, म्हणजे रामाने राजा झाला, रामाने राजा झाले, रामाने राजा राजा झाल्या. वाक्यरचना होतीये का योग्य? नाही होते. त्यामुळे या सुद्धा वाक्यामध्ये कर्म नाही. तर अशा प्रकारे एखाद्या वाक्यामध्ये कर्म आहे की नाही हे आपण अशा प्रकारची ट्रिक वापरून बघू शकतो. आता आपण जी पहिली जी उदाहरण बघितलेलं त्या उदाहरणामध्ये बघा, आपण आता जी ट्रिक वापरली त्याने कर्म आहे की नाही बघूया आपण. कर्त्याला काय सांगितलंय करायला? कर्त्याला ने हा प्रत्यय जोडायचा. बघा पहिल्या उदाहरणामध्ये आजी गोष्ट सांगते मध्ये कर्ता आजी आहे, आजीला ने प्रत्यय जोडला आजीने.
आणि क्रियापदाला काय करायचंय? मूळ धातूला ला ली ले जोडायचंय. म्हणजे आजीने गोष्ट सांगितली, ली जोडलं. आजीने गोष्ट सांगितली म्हणजे वाक्याची रचना होतीये, म्हणून यामध्ये कर्म आहे. बघा, मुलगी गाणे गुणगुणते, मुलगी करताय, मुलीने, मुलीने गाणे गुणगुणले, वाक्यरचना होते व्यवस्थित, त्यामुळे याच्यामध्ये कर्म आहे आणि जे आपल्याला सापडलं. आजी भाजी निवडते, आजीने भाजी काय केलं? निवड, निवडला आपण काय जोडूया? ली जोडूया. म्हणजे आजीने भाजी निवडली, योग्य वा-, वाक्यरचना होते, त्यामुळे यामध्ये कर्म आहे आणि जे आपल्याला मिळालं भाजी. कळलं? अशा प्रकारे आपल्याला वाक्यातील कर्म शोधण्यासाठी आधी कर्ता शोधायचा आणि त्यावरून वाक्यामध्ये कर्म आहे की नाही हे आपण पडताळून पाहू शकतो आणि कर्म सुद्धा शोधू शकतो. कळलं मुलांनो? तर अशा प्रकारचे आणखीन नवनवीन जर तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील तर मला माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.